तर बघा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये GMCने एक पत्र जाहीर केलेलं आहे त्यांच्या वेबसाईटवर. त्यामध्ये त्यांनी विषय बघा काय दिलेला आहे, गट ड वर्ग 4 समकक्ष संवर्गातील सरळ सेवेच्या परीक्षेच्या बाबत परीक्षेबाबत एक महत्त्वाची सूचना जाहीर केलेली आहे. आता परीक्षा IBPS company घेणार आहे. आता हा पहिला पॅरेग्राफ यात कामाचा नाही आहे, कधी जाहिरात आली, काय झालं एवढंच लिहिलेलं आहे, पण महत्त्वाचे दुसरा आणि तिसरा पॅरेग्राफ आहे. चला दुसरा पॅरेग्राफ बघा. याबाबत सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की social media, Facebook, Instagram, WhatsApp यावर प्रकाशित प्रसिद्ध होणाऱ्या खोट्या बातम्या अथवा जाहिरातीवर संपर्क न साधता वरील दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावर बातम्या आणि अद्ययावतने, न्यूज आणि अपडेट्स येथे प्रकाशित प्रसिद्ध केलेल्या बातम्या तसेच जाहिराती खऱ्या समजाव्या. म्हणजे त्यांच्या वेबसाईटवर जे पण माहिती येते ना तीच खरी समजावी, कोणाचाही वर विश्वास ठेवू नये असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. आणि तिसरा पॅराग्राफ एकदम महत्त्वाचा आहे. तसेच उमेदवारास आव्हान करण्यात येते की शासकीय अधिकारी, कर्मचारी व तोतयागिरी अथवा दलाल यांनी पैशाची मागणी केल्यास अपप्रचार इत्यादी बळी पडू नये. असे आढळून आल्यास अशा व्यक्तीविरुद्ध ACB toll free क्रमांक 1064 किंवा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यात येईल असं म्हणण्यात गेलेलं आहे. म्हणजे कोणीही नोकरीची लालच देऊन नोकरी लावण्यासाठी किंवा परीक्षा तुमचे काढून देतो असं म्हणून जर कोणी पण तुम्हाला पैसे मागत असेल तर त्या गोष्टीला बळी पडू नये असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. कोणीही पैसे वगैरे देऊ नये, परीक्षा ही व्यवस्थितच होणार आहे, परीक्षा चांगलीच होणार आहे, परीक्षेमध्ये काहीही घोळ होणार नाही. फक्त तुम्ही कोणालाही पैसे वगैरे देऊ नका आणि अभ्यास व्यवस्थित करा आणि स्वतःची परीक्षा चांगली काढा. ठीक आहे. आजसाठी एवढंच. पुढची काही अपडेट राहिली तर आपण लवकरच तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून उपलब्ध करून देऊ. त्याचबरोबर GMCच्या संकेतस्थळावर सुद्धा तुम्ही चेक करत राहा. ठीक आहे. Thanks for watching and best of for your career.